मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि किती प्रश्न बरोबर आहेत हे आपल्याला शेवटी कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूयात. व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर या व्हिडिओची PDF download करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Telegram चॅनलची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी Telegram चॅनल जॉईन करा. त्यासोबत पहा, यूट्यूब खूप मोठं आहे आणि आपला चॅनल खूप छोटा आहे, त्यामुळे लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून हा चॅनल पुन्हा आपला हरवणार नाही, कारण की एकदा हरवला तर पुन्हा सापडणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला लगेच एक लाईक करा. प्रश्न क्रमांक 1 हे पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आली? चला द्या उत्तर, आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद मिळत आहे उत्तर देण्यासाठी. तर मित्रांनो, कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 ब्रिटन या देशाकडून स्वीकारण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीला लघु राज्य घटना म्हणजेच मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हटलं जातं? तर 42वी घटना दुरुस्ती आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, 42वी घटना दुरुस्ती. कितवी? 42वी घटना दुरुस्ती. पुढचा प्रश्न मित्रांनो, हायड्रोक्लोरिक ॲसिड म्हणजे HCl आपल्या शरीरामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी तयार होतं? तर हायड्रोक्लोरिक ॲसिड आपल्या शरीरामध्ये ऑप्शन क्रमांक 4 जठरामध्ये मित्रांनो हे आपल्याला पाहायला मिळतं, लक्षात ठेवायचं आहे जठरामध्ये. प्रश्न क्रमांक 4 आहे, पितळामध्ये कशाचा समावेश असतो? काय प्रश्न आहे पहा, पितळामध्ये कशाचा समावेश असतो? तर तांबे आणि जस्त आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे तांबे आणि जस्त. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रडार बघा RADAR कशाचं संक्षिप्त रूप आहे? त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 रेडिओ डिटेक्शन अँड रेंजिंग हे काय याचं योग्य उत्तर आहे पहा, रेडिओ डिटेक्शन अँड रेंजिंग याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना केव्हा झाली होती? चला द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना ऑप्शन क्रमांक 3 27 डिसेंबर 1945ला स्थापना झाली होती. कधी? 27 डिसेंबर 1945. प्रश्न क्रमांक 7 आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? तर मित्रांनो, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? तर आत्मवृत्तच नाव आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे आत्मवृत्त. नेक्स्ट पहा, हरित क्रांती कोणत्या पिकाशी संबंधित घडून आली? तांदूळ आणि गहू मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा, हरित क्रांती तांदूळ आणि गहू या पिकाशी संबंधित आहे. भारतामध्ये आधुनिक शिक्षणाचा पाया पुढीलपैकी कोणी घातला? तर भारतामध्ये आधुनिक शिक्षणाचा पाया इंग्रजांनी घातला होता, लक्षात ठेवायचे पहा, इंग्रजांनी. कोतवाल भरतीची या ठिकाणी तारीख म्हणजे हॉल तिकीट सुद्धा येणार आहेत.
असं समजलेलं आहे की आपली 10 ऑगस्टला या ठिकाणी पेपर होणार आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा आपल्याला काय करायचं आहे, जे काही 10, 12, 15 दिवस आहेत आपल्याकडे त्यामध्ये आपल्याला स्वतःला पूर्णपणे झोकून घ्यायचं आहे. पहा पूर्णपणे आपल्याला 100% द्यायचे बघा, जान लागतो या जाने दो असं समजायचं आहे. कारण की गावातल्या गावामध्ये नोकरी आहे, मानधनसुद्धा या ठिकाणी चांगलं आहे बघा. 15,000 रुपये मानधन आहे. 15,000 रुपये गावातल्या गावात बघा ही फार कमी गोष्ट नाही बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे पहा. आणि सरकारी काम आहे बघा. आणि या ठिकाणी पहा तुम्हाला सगळ्या नोट्स उपलब्ध आहेत पहा. यामध्ये तुम्हाला 10,000 प्रश्न मिळणार आहेत, जिल्ह्याविषयी माहिती मिळणार आहे आणि जे काही बाकीच्या जिल्ह्याचे पेपर झालेले आहेत पहा ते सुद्धा मी तुम्हाला पाठवणार आहे पहा. कोतवाल भरतीचा चान्स आहे मित्रांनो, अजिबात सोडू नका. फक्त 249 रुपयाला आपण हे सगळे नोट्स आपण अवेलेबल केलेले आहेत पहा. आपल्याला काय करायचं आहे, 8275558283 हा जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला 249 रुपये या ठिकाणी पाठवायचे आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यासाला लागायचे बघा. जे काही थोडेफार दिवस राहिलेले आहेत पहा त्या दिवसाचं आपल्याला सोनं करायचं आहे बघा. संधी मिळालेली पहा, नोकरी करायची म्हणले बघा आपल्याला बाहेर जावं लागतं भरपूर लांब लांब पहा. बाकी जर बाहेर गेलं तर आपल्याला माहिती आहे किती खर्च होतो, रूम भाडं, किराणा, लाईट बिल. इथं बघा आपल्याला घरच्या घरी नोकरी पहा, गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, गावातल्या गावामध्ये असणारे आपल्याला सोनं करायचं आहे. फक्त 249 रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळणार आहेत. लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं बघा, पैशाकडे पाहू नका, कारण की पैसा आज हे उद्या नाही पहा, बरोबर आहे की नाही. त्यामुळं 10,000 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत पहा. 8275558283 या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे किंवा हा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही 249 रुपये सेंड करू शकता. आणि लगेच मित्रांनो याचा स्क्रीनशॉट तुम्ही या नंबरला लगेच पाठवून द्या, मी तुम्हाला लगेच सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. लगेच अभ्यासाला लागा, जेवढे काही दिवस बाकीत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे, कारण की वारंवार अशा संध्या येत नसतात. कारण की पहा आता ह्या जागा रिक्त झाल्यात, आता पुन्हा रिक्त होतील का नाही, आणि जेव्हा रिक्त होतील तेव्हा खूप टाईम गेलेला असेल. त्यामुळे लवकरात लवकर बघा या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. वेळ वायाला घालवायचा नाही आहे, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आहे मित्रांनो. लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो. 249 रुपये ह्या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा या नंबरला सुद्धा तुम्ही सेंड करून लगेच नोट्स घेऊन टाका आणि लगेच अभ्यासाला लागा.
नेक्स्ट आहे पहा, जगामध्ये सर्वात पहिलं बजेट कोणत्या देशाने मांडलं? जगात सर्वात पहिलं बजेट कोणत्या देशाने मांडलं? तर ऑप्शन क्रमांक 2 इंग्लंड या देशाने बघा सर्वात पहिल्यांदा बजेट मांडलं होतं. नेक्स्ट आहे पहा, दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? तर दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुषमा स्वराज ह्या होत्या पहा. प्रश्न क्रमांक 13 आहे, 1936 राष्ट्रीय सभेचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले? तर मित्रांनो हे फैजपूर या ठिकाणी झालं होतं, लक्षात ठेवायचं आपल्याला, फैजपूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न मित्रांनो, माजुली हे बेट कोणत्या राज्यात आहे? तर माजुली हे जे काय बेट आहे मित्रांनो हे आपल्याला आपल्याला ऑप्शन क्रमांक 1 आसाममध्ये पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचं आहे, आसाम राज्यामध्ये हे आपल्याला पाहायला मिळतं. नेक्स्ट मित्रांनो, सियाल शिलावरणाच्या काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, सियाल शिलावरणाच्या उपथरामध्ये काय असतं? तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 सिलिका आणि ॲल्युमिनियम आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतात कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जातं? भारतातील कर्कवृत्त एकूण किती राज्यातून जातं? तर 8 राज्यांमधून जातं मित्रांनो. किती? 8 राज्यांमधून. पुढचा प्रश्न मित्रांनो, 73व्या घटना दुरुस्तीनुसार टिंबटिंब यांना आरक्षण पंचायत देणे अनिवार्य आहे. बघा 73व्या घटना दुरुस्तीनुसार टिंबटिंब यांना आरक्षण पंचायतीमध्ये देणं अनिवार्य आहे. तर महिला, लक्षात ठेवायचा ऑप्शन क्रमांक 4 महिला. पुढचा प्रश्न मित्रांनो, जिल्ह्यामधील खनिज काय प्रश्न बघा, जिल्ह्यातील खजिना व स्टॅम्प यावर कोणाचं नियंत्रण असतं? तर जिल्हा अधिकारी यांचं या ठिकाणी नियंत्रण असतं पहा. 19 जुलै 1969 रोजी किती बँकाचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं? तर 14 बँकेचं मित्रांनो या ठिकाणी राष्ट्रीयकरण करण्यात आलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, 14 बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, 8व्या पंचवार्षिक योजनेचे प्रतिमान काय होतं? तर ऑप्शन क्रमांक 2 राव मनमोहन याचं योग्य उत्तर आहे पहा. भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी चालू झाला? 1949ला कोणत्या ठिकाणी चालू झाला? तर प्रवरानगर आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्येच या ठिकाणी हा चालू झाला पहा. आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस टिंबटिंबला असतो. तर लक्षात ठेवा, 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती असते तेव्हाच अहिंसा दिवस असतो. प्रश्न क्रमांक 24 बघा, 1024 KB म्हणजे काय? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय आहे? 1024 KB म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 1 MB. लक्षात ठेवा 1 MB. मन में है विश्वास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मन में है विश्वास, तर विश्वास नांगरे पाटील मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील. पुढचा प्रश्न मित्रांनो, पूर्वीचे व्हेनिस असे कोणत्या शहरास म्हटलं जातं? तर कोचीन या शहराला मित्रांनो म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, वृत्तपत्राचा कागद भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी तयार होतो? तर नेपानगर या ठिकाणी तयार होतो. कोणत्या ठिकाणी? नेपानगर. पुढचा प्रश्न मित्रांनो, जगामधील सर्वात खोल महासागर कोणता आहे? तर पॅसिफिक महासागर मित्रांनो जगातील सर्वात खोल महासागर आहे. भारत जोडो अभियान कोणी चालू केलं होतं? भारत जोडो अभियान, तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं 3 याचं करेक्ट आन्सर आहे बघा, बाबा आमटे यांनी चालू केलं होतं. नेक्स्ट आहे बघा, दूध व मांसाकरता प्रसिद्ध असलेली महाराष्ट्रातील बकरीची जात पुढीलपैकी कोणती आहे?
तर उस्मानाबादी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध जाती कोणती? उस्मानाबादी. समजलं? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा. टिंबटिंब या पिकाची वाढ खोडापासून होते. तर कोणत्या पिकाची वाढ खोडापासून होते? तर हळद. ऑप्शन क्रमांक 3 हळद. महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 2 पु ल देशपांडे हे याचं योग्य उत्तर आहे पहा. ग्रामीण स्थानिक स्वराज्य बघा, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेत पंचायत राज असा उल्लेख करणारे व्यक्ती कोण? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 पंडित जवाहरलाल नेहरू यांनी असा उल्लेख केला होता. चलनवाढीचा फायदा टिंबटिंब यांना होतो. तर चलनवाढीचा फायदा मित्रांनो ऋणकोस होतो. बघा ऑप्शन क्रमांक 1 ऋणकोस. महाराष्ट्रातील कोणतं ठिकाण लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध आहे? तर सावंतवाडी मित्रांनो याचं योग्य उत्तर पहा. या ठिकाणी काय केलं जातं? लाकडी खेळणी बनवले जातात. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे? तर मित्रांनो अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना अहमदनगर या ठिकाणी जिल्हा अधिकारी असताना भिल्लांचे बंड मोडून काढल्याबद्दल त्यांना टिंबटिंब ही पदवी इंग्रजांनी दिली. तर कोणती पदवी दिली होती? तर राव बहादूर. लक्षात ठेवा मित्रांनो, कोणती पदवी दिली? राव बहादूर. पुढचा प्रश्न मित्रांनो, बिळे करून राहणारे समुदायातील प्राणी पुढीलपैकी कोणत्या वर्गात असतात? तर बिळे करून राहणारी प्राणी पुढीलपैकी जर पाहिलं तर संघ हेमिकार्डाटा याचं योग्य उत्तर आहे पहा. हेमिकार्डाटा असा शब्द आहे पहा, हेमिकार्डाटा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छातीत दुखणे आणि श्वसनासाठी त्रास होणे ही लक्षणे कोणत्या आजाराची आहेत? तर लक्षात ठेवा मित्रांनो, छातीत दुखणे आणि श्वसनासाठी त्रास होणे ही लक्षणे निमोनियाची आहेत पहा. लक्षात ठेवा निमोनिया. अणुवस्तुमानांक टिंबटिंब एककामध्ये मोजला जातो. तर डाल्टनमध्ये मित्रांनो अणुवस्तुमानांक मोजला जातो. लक्षात ठेवायचं आहे डाल्टन. पुढीलपैकी सदिश राशी कोणती नाही ते आपल्याला ओळखायचं आहे. सदिश राशी मित्रांनो चाल ही मित्रांनो सदिश राशी नाही, कोणती? चाल. नेक्स्ट आहे पहा, सिंधू संस्कृतीतील सर्वात मोठं स्नानगृह पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सापडलं? तो मोहनजोदडो या ठिकाणी सापडलं. टिंबटिंब याने आपली राजधानी दिल्लीवरून दौलताबाद या ठिकाणी आणली होती. तर मोहम्मद बिन तुघलक यांनी काय केलं होतं? आपली राजधानी दिल्लीवरून कुठं आणली? दौलताबादला आणली. भारतातील सर्वात मोठं नैसर्गिक बंदर पुढीलपैकी कोणतं आहे? तर विशाखापट्टणम मित्रांनो हे नैसर्गिक बंदर आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा तालुका कोणता आहे? तर राजुरा तालुका मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा आहे. मनपाच्या स्थायी समितीची पहिली बैठक कोण बोलवते? तर मनपा आयुक्त या ठिकाणी बोलवत असतात. कोण बोलवतात? मनपा आयुक्त.
पुढीलपैकी कोणता दिवस हा पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो? तर 21 ऑक्टोबर मित्रांनो पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. सुभाषचंद्र बोस यांचे राजकीय गुरु कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 2 चित्तरंजन दास मित्रांनो सुभाषचंद्र बोस यांचे राजकीय गुरु होते. राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे पहिले ब्रिटिश अध्यक्ष कोण होते? तर राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे पहिले ब्रिटिश अध्यक्ष कोण होते? जॉर्ज युल होते. लक्षात ठेवायचं मित्रांनो, जॉर्ज युल. मनुष्याने सर्वप्रथम कोणत्या धातूचा वापर केला होता? तर मनुष्याने सर्वप्रथम तांब हे धातू वापरला होता. कोणता? तांब. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? तर स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. पहा पुढचा प्रश्न पहा, सर्वात जास्त उपखोरी असलेल्या महाराष्ट्रातील नदी कोणती आहे? तर गोदावरी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, सर्वात जास्त उपखोरी असलेली महाराष्ट्रातील नदी गोदावरी. जगातील सर्वात पहिली हृदयरोपण शस्त्रक्रिया कोणी केली? तर कोणी केली होती मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 3 ख्रिश्चन बर्नार्ड यांनी केली होती. पहा लक्षात ठेवायचं आपल्याला, ख्रिश्चन बर्नार्ड यांनी केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, डोळ्यातील कोणत्या पेशी रंगाची जाणीव करून देतात? तर डोळ्यातील कोणत्या पेशी त्या शंकुपेशी मित्रांनो, लक्षात ठेवायचं शंकुपेशी. भारताने पहिले लोकसंख्या धोरण कोणत्या वर्षी जाहीर केलं? तर 1983 मध्ये पहिलं लोकसंख्या धोरण या ठिकाणी जाहीर केलं होतं. कधी? 1983 मध्ये हे जाहीर केलं होतं. महाराष्ट्रामध्ये किती ज्योतिर्लिंग आहेत? तर महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंग आहेत मित्रांनो. किती? 5 ज्योतिर्लिंग आहेत. पीत क्रांती कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो पीत क्रांती तेलबियाच्या उत्पादनाशी संबंधित कोणती? पीत क्रांती. पहा नेक्स्ट पहा, गोदावरी नदीची महाराष्ट्रामध्ये लांबी किती आहे? गोदावरी नदीची, तर लक्षात ठेवा मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 668 किलोमीटर. पहा भारतातील सर्वात मोठं कंटेनर बंदर कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 विशाखापट्टणम आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. लोकसंख्येनुसार राज्याचा आपल्याला योग्य उतरता क्रम लावायचा आहे. तर पहा उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे आपलं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आईस्क्रीम उद्योगामध्ये तयार होणारी बेरोजगारी कोणत्या प्रकारची आहे? तर मित्रांनो ही हंगामी बेरोजगारी, आईस्क्रीम उत्पादनामध्ये तयार होणारी कोणती? हंगामी बेरोजगारी. पुढीलपैकी कोणत्या पिकाच्या कोवळ्या पानामध्ये मॉलिक ॲसिड असतं? पहा तर हरभरा, ऑप्शन क्रमांक 2 हरभऱ्याच्या पिकामध्ये काय असतं? मॉलिक ॲसिड असतं. भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? भारताचे पहिले गृहमंत्री होते सरदार पटेल. ऑप्शन क्रमांक 1 सरदार पटेल हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा प्रश्न क्रमांक 18 ही चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर बघा या ठिकाणी कलम 370 जम्मू काश्मीर बरोबर आहे, कलम 368 घटना दुरुस्ती हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर कलम 351 अ हे बघा या ठिकाणी मूलभूत हक्क आहे का, हे चुकीचं आहे पहा. कलम 124 सर्वोच्च न्यायालय बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य उत्तर आहे. विधानसभेवर एक अँग्लो इंडियन व्यक्तीची नियुक्ती पुढीलपैकी कोण करतात? तर राज्यपाल मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. कोण करतात? राज्यपाल. पंचायत समितीचं एका वर्षामध्ये किती बैठका होणं अनिवार्य आहे? तर 12 बैठका होणं मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. किती? 12. ब दर्जाचा मनपामध्ये किती सदस्यांचा संख्या असते? तर 86 ते 115 याचं योग्य उत्तर आहे पहा. तहसीलदाराचे पुढीलपैकी कोणते कार्य नाही? तर बघा गावाचा महसूल गोळा करणे हे तहसीलदाराचं नाही पहा. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम कोणत्या कंपनीने बाजारामध्ये आणली होती? तर मायक्रोसॉफ्ट कंपनीने हे आणली होती पहा विंडोज. विजय घाट या ठिकाणी कोणाची समाधी आहे? तर विजय घाट या ठिकाणी मित्रांनो लाल बहादूर शास्त्री यांची या ठिकाणी समाधी पहा, लाल बहादूर शास्त्री. सत्यशोधक समाजाच्या दीनबंधू या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3 कृष्णराव भालेकर मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. मी नथुराम गोडसे बोलतो या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर प्रदीप दळवी याचं योग्य उत्तर मित्रांनो लक्षात ठेवा, प्रदीप दळवी. राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये सर्वप्रथम वंदे मातरम हे गीत गायलं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 1896 लक्षात ठेवा, 1896 मध्ये कोलकाता अधिवेशनमध्ये हे जे काय गीत आहे बघा हे गायलं होतं. प्रियदर्शिका हे नाटक पुढीलपैकी कोणी लिहिलं? तर प्रियदर्शिका हे जे काही नाटक आहे हे हर्षवर्धननी लिहिलेले बघा, लक्षात ठेवा हर्षवर्धन. प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पुरी, लक्षात ठेवा मित्रांनो पुरी या ठिकाणी आपल्याला हे पाहावयास मिळतं. भारताची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे? तर भारताची दक्षिण उत्तर लांबी जर पाहिली तर ऑप्शन क्रमांक 4 3214 किलोमीटर पहा, 3214 किलोमीटर. सतलज नदी कोणत्या ठिकाणी उगम पावते? तर मानस सरोवर, ऑप्शन क्रमांक 3 मानस सरोवर या ठिकाणी ही उगम पावते. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान तर मित्रांनो हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ताडोबा राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहायला भेटतं. कुठं? चंद्रपूरमध्ये. पुढचा प्रश्न आहे पहा, धुळे हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर धुळे हे शहर मित्रांनो पांझरा नदीकाठी वसलेले आहे. ऑप्शन क्रमांक 2 पांझरा नदीकाठी. संविधान सभेचे उपाध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? तर बघा HC Mukherjee हे याचं योग्य उत्तर आहे पहा.
योग्य जोडी आपल्याला ओळखायची. पहा योग्य जोडी, तर पहिलंच या ठिकाणी आपली योग्य जोडी बघा कलम 81 काय बघा लोकसंदर्भामध्ये हे या ठिकाणी योग्य आहे. पहा मुंबई शेअर बाजाराची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1877 मध्ये मित्रांनो मुंबई शेअर बाजाराची स्थापना झाली होती. RBIचे पहिले गव्हर्नर कोण होते? आपल्याला या ठिकाणी भारतीय गव्हर्नर विचारलंय, तर CD Deshmukh, option क्रमांक 1 CD Deshmukh होते. नेक्स्ट पहा, गव्हावर प्रामुख्याने पडणारा रोग पुढीलपैकी कोणता आहे? तर बघा तांबेरा हा मित्रांनो गव्हावर पडणारा प्रामुख्याने रोग आहे. चिकनगुनिया हा आजार कोणत्या मच्छरामुळे होतो? तर एडिस इजिप्सी, ऑप्शन क्रमांक 3 एडिस इजिप्सी या मच्छरामुळे होतो. ध्वनीच्या कोणत्या तत्वावर सोनार हे तंत्रज्ञान चालतं? तर प्रतिध्वनी, लक्षात ठेवा मित्रांनो प्रतिध्वनी. टिंबटिंब यामुळे मुतखडा तयार होतो. टिंबटिंब यामुळे मुतखडा तयार होतो, तर कॅल्शियम ऑक्सिलेट, लक्षात ठेवा मित्रांनो कॅल्शियम ऑक्सिलेटमुळे या ठिकाणी मुतखडा तयार होतो. जिल्हा परिषद पुढीलपैकी कोण बरखास्त करू शकतं? तर राज्य शासन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. कोण करू शकतं? राज्य शासन. शून्य आधारित अर्थसंकल्प मांडणारे दुसरे राज्य कोणतं होतं? तर आंध्र प्रदेश मित्रांनो शून्य आधारित अर्थसंकल्प मांडणारं दुसरं राज्य आहे. नेक्स्ट पहा, मोटार परिवहन विभागाचे मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो हे पुण्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. कुठं? पुणे. नेक्स्ट मित्रांनो 8000 पर्यंत लोकसंख्या असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंचास दर महिन्याला किती मानधन मिळतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो 1500 रुपये. नेक्स्ट बघा, नगरपंचायत स्थापना करण्यासाठी कोणती अट आवश्यक आहे? तर बिगर कृषी व्यवसायामध्ये 50% पेक्षा जास्त लोकसंख्या गुंतलेली असावी तर नगरपंचायत स्थापन करण्यात येते. अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तर 1967 पासून झाली. कोणत्या प्रिंटरचा प्रकार नाही ते ओळखायचं आहे, तर कार्बन प्रिंटर. त्याच्यानंतर पहा, उत्तर प्रदेश राज्यामध्ये विधानसभा सदस्याची संख्या किती आहे? उत्तर प्रदेश राज्यामध्ये विधानसभा सदस्याची संख्या किती आहे याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. त्यासोबत बघा, तुम्ही जर अजूनसुद्धा आपली 249 रुपयाची PDF घेतली नसेल तर लवकर घ्या मित्रांनो. गावातल्या गावामध्ये नोकरी आहे, अतिशय महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी आपल्याला गावामध्ये बाहेर कुठं जायचं नाही बघा, चांगला अभ्यास करा. आता या ठिकाणी बघा पेपरसुद्धा होतील, होता होईल तेवढी क्विक रिव्हिजनसाठी आपण या ठिकाणी नोट्स बनवले आहेत. पहा, प्रश्नाची क्वालिटी पाहिली असेल कशा प्रकारची आहे, क्वांटिटीसुद्धा पाहिली असेल. आणि मित्रांनो तुम्ही लगेच घेऊन टाका, कारण की तुम्हाला यामध्ये सगळं काय मिळणार आहे बघा. सगळ्या विषयाची PDF तुम्हाला 249 रुपयाला मिळणार आहे. पहा, रात्रंदिवस बघा PDF वाचत राहा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी यश मिळणार आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जर PDF घेतली तुम्हाला या ठिकाणी चालू घडामोडी, महत्त्वाचं GK, त्याचबरोबर थोडंफार गणित, मराठी व्याकरणसुद्धा मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाची या ठिकाणी आपण PDF बनवलेली पहा फक्त 249 रुपयाला. लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फोनपे गुगल पेमध्ये जायचं आहे आणि पेमेंट करायचं आहे मित्रांनो. हलगर्जीपणा अजिबात करायचा नाही मित्रांनो, कारण की पहा वेळ फार कमी आहे.
कमी वेळेमध्ये जर जास्त अभ्यास करायचा असेल तर क्विक रिव्हिजन असणं खूप महत्त्वाचं आहे. पहा, लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की आपल्याकडे आता उरलेले फक्त शिल्लक थोडेच दिवस आहेत. पहा, येणाऱ्या दिवसामध्ये आपण टेक्निकली अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला यश मिळू शकतं. त्यामुळं लवकरात लवकर घ्या, आपल्याला एक सुद्धा मिनटं वायाला घालायचं नाही. पहा, जेणेकरून आपल्या या ठिकाणी आपले जे काही विषय आहेत बघा ते सगळे पक्के झाले पाहिजेत. त्यामुळे मित्रांनो 249 रुपये आपल्याला काय करायचं आहे, फोनपे आणि गुगल पे करायचं आहे. जो काही नंबर दिलेला आपला 8275 किंवा जो काही QR code आहे त्यावर स्कॅन करून तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि मी लगेच तुम्हाला या ठिकाणी PDF पाठवून देईल मित्रांनो. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण सगळे विषय कव्हर केले. जिल्ह्याची माहिती असेल, त्याचबरोबर महत्त्वाचं GK असेल, महाराष्ट्र भूगोल, महत्त्वाचे समाजसुधारक सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बेसिक टू ॲडव्हान्स सगळे प्रश्न मिळणार आहेत मित्रांनो. सोपं तर सगळ्याला येतं मित्रांनो, परंतु अवघड जे प्रश्न असतात त्या ठिकाणी आपले मार्क जाणार नाहीत, त्यामुळे ते आपले पाठ असणं खूप गरजेचं आहे. त्यानुसारच आपण ह्या सगळ्या PDF बनवलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर जा फोनपेमध्ये, लवकर पेमेंट करा आणि लवकर घेऊन टाका.